श्रोतेहो नमस्कार. Aisi Akshare Rashike या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत साध्या गोष्टी हा anil hardikar यांचा ललितबंध.
आज देवळातून बाहेर पडत असताना त्या गृहस्थांना मी देवळात येताना पाहिलं. त्या गृहस्थांना मी त्यापूर्वी 2-4 वेळा पाहिलं होतं. ते आमच्याच गावात राहत होते, पण ते कुठे राहतात त्यांचं नाव मात्र मला ठाऊक नव्हतं. त्या गृहस्थांना जाणून घ्यावं, त्यांच्याशी बोलावं असं बरेच दिवस मनात होतं. मी देवळाच्या आवारात असलेल्या बाकावर त्या गृहस्थांची वाट पाहत बसलो. 5-1 मिनटं झाली असतील आणि ते गृहस्थ देवळाबाहेर आले आणि मी बसलो होतो तिथंच बसण्यासाठी आले. अगदी माझ्या शेजारीच येऊन बसले. मी नमस्कार केला, माझं नाव सांगितलं आणि म्हणालो, तुमच्याशी बोलावं असं अनेक दिवस मनात होतं. काही प्रश्न होते, म्हणजे आहेत, त्यांची उत्तरं तुम्हीच देऊ शकाल. तुमची हरकत नसेल तर विचारू? <laughs> अगदी निसंकोचपणे मनापासून हसून ते गृहस्थ म्हणाले, मागे एकदा इथल्याच एका सिग्नलवर एका टू व्हीलर चालक तरुणाला, ज्यानं सकाळी फारशी वर्दळ नसताना सिग्नलचा मान राखला, ग्रीन सिग्नल झाल्यावरच तो त्याची टू व्हीलर स्टार्ट करून चालता झाला, त्याला थांबवून 100ची नोट तुम्ही दिलीत, ते मी पाहिलं होतं. तुम्ही त्याच्याशी जे बोललात ते मात्र मला कळलं नाही. आता तो जे वागला होता ते योग्य होतं, पण असं असताना त्याचा तुमचा काहीही परिचय नसताना त्याला बक्षीस देण्याची काय गरज होती? माझं बोलणं व्हायचं होतं. ते गृहस्थ नुसते हसले. मी पुढे बोललो, म्हणालो, आणखीन एकदा योगायोगानं एका दुकानाच्या काउंटरपाशी मी उभा असताना दुकानदारानं चुकून एका ग्राहकाला 100ची नोट जास्त दिली होती. ती त्या ग्राहकानं परत दिल्यावर त्या ग्राहकाला तो दुकानाबाहेर पडल्यावर बक्षीस म्हणून तुम्ही 100 रुपये दिलेले मी पाहिले होते. आता त्या ग्राहकानं जे केलं ते योग्यच होतं, मग त्याबद्दल बक्षीस कसलं? मी बोलायचं थांबलो. तसे ते सांगू लागले, माझं नाव दिगंबर कोलते, वय 75, माझा मुलगा आणि सून, मुलगी आणि जावई अमेरिकेत. माझी बायको जाऊन 5 वर्ष झाली. मुलं अमेरिकेत बोलावतात, कायमचे या म्हणतात. मी मेलो तरी जाणार नाही. मला करमत नाही तिथे. माझ्याकडे बक्कळ पैसा आहे. माझ्या मुलांची माझ्याकडून एका पैशाची अपेक्षा नाही. मी जाईन तेव्हा माझ्या खात्याला कमान रक्कम असावी अशी माझी इच्छा आहे. मात्र मी कधी जायचं आहे ते मला माहीत नाही. मी संस्थांना देणगी वगैरे देत नाही. का असं विचाराल तर सांगता येणार नाही. मी माझा परिचय करून दिला.
आता तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे येतो. तुम्ही म्हणाल ते सगळं मला मान्य आहे. सिग्नलचा मान ठेवणं, जास्त आलेले पैसे परत करणं, महिला प्रवाशाला बसमध्ये, ट्रेनमध्ये आपण आपल्या जागेवरून उठून जागा देणं, बाजारहाट करायला निघाल्यावर कापडी पिशवी सोबत घेणं, शाळेतील मुलांच्या दोन गटांमध्ये कधीतरी शाळेबाहेर तंटा झाला तर तो सोडवणं, रस्त्यात कुणी थुंकला तर त्याचं वागणं गैर आहे हे समजावणं, कुणी मवाली एखाद्या मुलीला छेडत असेल तर त्याला वेळीच अडवणं, ह्या कृती प्रत्येक सामाजिक भान असणाऱ्या नागरिकांना करायला हव्यातच. यात कौतुक करण्यासारखं काही नाही. कबूल, प्रत्येक नागरिकानं तसंच वागायला हवं. पण जागोजागी किंवा संधी मिळेल तेव्हा माणसं परिस्थितीचा फायदा घेताना दिसतात किंवा त्रयस्थाची भूमिका घेतात. मला ज्यावेळी अशी निरपेक्ष भावनेनं साधं जगणारे भेटतात ना, तेव्हा त्यांचं कौतुक करतो मी. ही अशी माणसं ही 100ची नोट स्वीकारत नाहीत. मग मी त्यांना ती नोट देऊन तुम्हाला असं कोणी तुमच्यासारखं भेटलं तर त्यांना द्या असं सांगतो. चांगुलपणाचा गुणाकार व्हावा यासाठी माझा प्रयत्न आहे. मी काय आज आहे उद्या नसेन, पण आजवर मी ज्या ज्या कुणाला अशा 100च्या नोटा दिलेत त्या 100च्या नोटा समाजात पुन्हा पुन्हा फिरत राहतील याची मला खात्री आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, कधीतरी घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. ह्या विंदांच्या कवितेचा अर्थ त्या दिवशी मला कळला. मला काय बोलावं तेच सुचेना. मी कोलत्यांचा हात हातात घेतला. त्या दात्या हाताला माझं कपाळ लावलं. चंदनाचा गंध होता त्या हाताला.
Aisi Akshare Rashike या कार्यक्रमात आपण ऐकत होतात साध्या गोष्टी हा anil hardikar यांचा ललितबंध. निर्मिती सहाय्य रोहिणी पाटील, सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटू उद्याच्या भागात. नमस्कार.